ज्यांच्या परिसरात चिमणी होती त्या घरांना आजूबाजूला छावणीचं स्वरूप आलं. अहो, रात्री लहान मुलांना आयांना बाहेर काढलं की आम्ही चिमणी काढतो, तुम्ही रिकामं करा. जणू काय एक युद्ध होणार होतं असं वातावरण निर्माण झालं. आणि काय झालं शेवटी? विमान लँड पण नाही झालं, टेक ऑफ पण नाही. अजूनही त्यांचं टेक ऑफ आणि लँडिंग हवेतच आहे. 10 वर्ष झाली आपण वाट बघतोय. तेच विमान काँग्रेसच्या काळात विमान सेवा सुरू होती सोलापुरात, शिंदे साहेबांनी केलं. शिंदे साहेबांनी NTPC आणली. त्या NTPC मुळे आजूबाजूची अक्कलकोट गाव, अक्कलकोट तालुक्यातली जी गाव आहेत, प्रत्येक गावातले 10 तरी युवक त्या NTPC मध्ये कामाला आहेत. आणि या 2 कोटी, पंतप्रधान सांगितले 2 कोटी युवकांना रोजगार, त्याचे 2 कोटीचा मला हिशोब दाखवा. सोलापूर लोकसभेत किती मुलांना, युवकांना रोजगार मिळाला त्या 2 कोटीपैकी, सांगा तर सांगा. महागाई कुठे कमी? उच्चांक, जसा उन्हाच्या तापमानाने उच्चांक तसा महागाईने उच्चांक गाठला. शेतकऱ्यांना पीक विमा नाही, दुधाला दर नाही, कांद्याला दर नाही, कांदा निर्यात बंद, तुमच्या चाऱ्याची निर्यात बंद, कांदा त्या मार्केट यार्डमध्ये सडत पडला. सर्वात जास्त हाल जर कोणाचे झाले असतील मोदी सरकार आल्यामुळे, शेतकऱ्यांचे झाले. जो आम्हाला अन्न देतो.